पत्रकार रोहित जाधव यांना AB न्यूज टीव्ही चॅनलचा उत्कृष्ट मॅनेजमेंट पुरस्कार प्रदान. महाराष्ट्रात सर्वत्र लोकप्रिय म्हणून AB न्यूज टीव्ही चॅनलची ओळख आहे. एबी न्यूज अर्थात अजय भारत. एबी न्यूजचे विविध चॅनल आहेत. त्यामध्ये AB news Hindi, AB news Marathi, AB news Kannada, AB news Urdu, AB news sport, AB news कृषी असे विविध चॅनल आहेत. या एबी न्यूज मराठीमध्ये हे मराठी भाषेमध्ये प्रसारित होणारं चॅनल सध्या लोकप्रिय होताना दिसत आहे. एबी न्यूज मराठीनं कमी वेळेत जास्त नाव कमवले. नुकताच एबी न्यूज मराठीचा चौथा वर्धापन दिन सांगली जिल्ह्यातील मिरज इथं रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास अनेक दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावली. एबी न्यूज मराठीचे संपादक रमजान मुजावर व उपसंपादक इम्तियाज शेख यांनी चॅनल मोठं होण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्याचबरोबर चॅनलसाठी आपले योगदान देणारे व्यक्ती म्हणजे रोहित जाधव. एबी न्यूज मराठीचे ऑफिस हेड इन्चार्ज म्हणून रोहित जाधव हे काम पाहत आहेत. ऑफिसचं सर्व कामकाज पाहणे, सर्व पत्रकारांशी संवाद साधणे, बातम्या घेणे, बातम्यांच्या स्क्रिप्ट चेक करणे व बातम्या व्यवस्थित लावून घेणे, वेळोवेळी सर्वांना मार्गदर्शन करणे, मीटिंग घेणे, अहोरात्र कोणतीही समस्या असेल तर ते कायम सर्वांना मदत करण्यासाठी तत्पर असतात. चॅनलशी आजपर्यंत प्रामाणिक राहून सर्व कामकाज पूर्णपणे व्यवस्थित सांभाळून चॅनलसाठी आपले योगदान ते देत आहेत. त्यांच्या या उत्कृष्ट नियोजनाबद्दल एबी न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकार रोहित जाधव यांना एबी न्यूज मराठीचा उत्कृष्ट मॅनेजमेंट पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल आणि सन्मानचिन्ह देऊन रोहित जाधव यांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमात सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, महाराष्ट्रातून आलेले सर्व पत्रकार वर्ग, मित्रमंडळी उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांचं सर्वत्र कौतुक होतंय.